आलेलो आहोत आम्ही पालघरला. ए ते बघ इथे, इथे नवलेश इथे ना
ओ दिल्ली से आ गए.
काय मला हे उघड तू, हे उघड.
पार्टी
ओवी पार्टी, ओवी पार्टी देगी.
कुठे माहितीये का? लपून ठेवलंय बघ, तुटू नये म्हणून.
कुठे ठेवलंय? ओ बाबा, अरे बडा है.
<laughs> सेफ.
छोटा आहे.
ओए कॉंग्रेचुलेशन. चला पार्टी ना,
तू काय कबूल केला होतास?
याला भेटू नको.
पार्टी केला होता कबूल पार्टी. तर मी देणारच आहे, पण काय देणार आहे थोडी बोलला होता.
पार्टी.
पार्टी.
सुनीलनी पण पार्टी कबूल केली होती. Pizza pizza.
मैं
आजी
हो आली. वा वा, अरे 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 वा वा वा, अरे वा वा, अभिनंदन अभिनंदन.
thank you.
अजून अजून मिळणार आहे?
या महिन्यात एक अजून आहे. हा, ही इंटरनॅशनल आहे, नॅशनल मिळेल आता.
हा
इंटरनॅशनल आहे ना ही, आता नॅशनल क्लासमध्ये मिळेल.
हा, परत मिळणार आहे?
हा,
हो का?
third third runner runner up.
असं का? देवाजवळ ठेव आधी, देवाजवळ ठेव, तुझ्या हाताने ठेव इथे. हा.
त्याची ट्रॉफी घेऊन पळाली.
आई
कुठे कुठे पाहिली
कुठे पळाले?
वा, मस्त ग बाबू. वाव वा वा.
नाव नाही लिहिलंय माझं. आधी मला रॉंग ट्रॉफी दिली,
नाव कसं लिहिणार ट्रॉफीवर? मस्त ग.
चांगली येतो.
हे असं ठेवून तिला झोपून जाते.
मला ए टू वाली दिली. त्याच्यात डोरेमॉन आहे.
कशाची रॉंग ट्रॉफी बाबू, कशाची?
पहिले मला ए टू वाली दिली, पण मी मागितलं तर त्याने बी वाली दिली.
हा. का?
बी वाली आहे म्हणून माझी कॅटेगरी मी बी घ्यायची आहे.
असं असं म्हणून. वाव.
ओवी ओवी दिल्लीला थंडी होती की नाही हे पहिलं सांग.
खूप होती.
थोडीशी होती,
थोडीशी.
जास्त नव्हती?
काय बोलते एवढं थंडी आणि बोलते तू थोडीशी होती.
जास्त नव्हती.
अच्छा दिल्ली से बिल्ली लाया की नहीं?
नाही लाया.
हा, मामा नहीं गया ना साथ.
अरे ते वही ना, मामा जाता तो बिल्ली लेके आता.
वा,
बॅग तो
वा वा.
का काय
भारी आहे रे.
इथं माझी ही नवीन नाही घेतली आहे.
आणलंय?
हा
इथं आता.
हे तू आहे का? ही ही उभी आहे ती कोण, तू का?
दिल्लीला घेतलंय.
हा, हे बघ, रेडिसन ब्लू की निशाणी लाई.
बघू.
मला कंटाळा तर मी हायलायटर घेतलेले ना,
ते दाखवत पण नाही कोणाला.
हम्म.
हायलायटरने पेपरवर कलर केले. खूप सारे ड्रॉइंग्स बनवले चार दिवसात.
असं तू का? बापरे, बरेच केले ते.
पण
ही कोणी?
कुठे ठाण्याला केले का तिकडे?
ही दिल्लीची ओवी का?
इथे काय माहित.
दिल्लीची ओवी का? हा, मस्त का. आजीला दाखव, मस्त मस्त काढलेत.
दाखव, तू काढल्या स्वतः?
हम्म, बघ मस्त मस्त चित्र काढलेत.
या पोरीच काढल्या, पोरी पण काढलाय, फुलं काढल्या ती काय पोरगी आहे, फुल आहे, मांजर आहे, हे अजून घोडा आहे.
स्वतःहून काढले की मोबाईल मध्ये बघून?
बघितलं आणि मग बघून बघून काढला.
अं, मस्त काढलेत ग.
छान काढल्या ते काय मस्त पैकी.
वा वा वा. ना हे काय आहे?
ते हायलायटर एअरपोर्टला घेतलेले मी.
अरे बापरे, हाय लाईट.
हम्म, छान आहे, मस्त मस्त आणल्यात, छान छान.
त्याची मी माझ्या हेअरबँड हरवला तर एअरपोर्टला नवीन घेतला.
पण प्रथाच झोपलाय.
बघितलं आम्ही व्हिडिओ मध्ये.
हा
प्रथाला उठू
बाबा आता झोपली ती.
आता झोपलाय, राहू दे, आता काय खेळायचंच आहे ना तुला?
आता बघ ना तू आ, रात्रभर रा- तू सहा वाजता येणार होती म्हणून तिला लवकर झोपवली.
ती अशीच गाणं.
हा असं
प्रथा, ए प्रथा,
प्रथा बाबा बघ काय करतात.
अरे हिला घ्या ना कोणी.
प्रथा, हे बघ एक तुम्हाला खाऊ आणले, खाऊन बघा.
लाडूवाला
अरे मला बंद करायचंय.
लाडू आहेत, तीळ, शेंगदाणा आणि गुळाचे.
ते बघ पुढे.
अर्धा मी खायला बघते. नको, आता नको देऊ.
मला पण दे, मला पण दे एक.
नको, मग घेतलेला होता म्हणून ते तोडलं कोणी विचार तिला.
तीळ, शेंगदाणा, गुळ.
बाबू, मी तुझ्यासाठी
बाबू, हे कोणी तोडलं? सोनू, हे खिडकीचं कोणी तोडलं? हे खिडकीचं कोणी तोडलं?
तिकडे बघ ना.
मी मी
मी मी
कोणी?
इकडे बघ.
मस्ती आली.
हे पण तोडून टाकलंस तू.
मस्ती कर ना, मस्ती जाम.
मी बाबूसाठी गिफ्ट आणलंय.
दादा, राग राग आला, राग आला.
बाबू बस, ते बघ दीदीने गिफ्ट आणलं बघ, जा.
हे बघ दीदीने काय आणलं बघ इकडे.
मी लिहिलं पण आहे याच्यात.
हे बघ दीदीने काय आणलं बघ.
मी लिहिलं पण आहे.
हा
ए अगं, असं नाही करायचं.
हे बघ, ये बाबू, बाबू.
तुला गिफ्ट आणलंय.
हे बघ काय.
दीदीने काय आणलं बघ.
From your dear sister to my little sister.
वा, हा, ते बघ.
ए ए ए हा हा, कळलं कळलं.
बघ, वाच वाच आहे.
अगं राग पण लगेच चालली नाही बोलत तर.
वाच वाच आहे. मी काय लिहिले वाच.
हा हा.
व्हेरी गुड, बहुत होशियार हुआ
अच्छा असं, हा दाखव काय लिहिलंय, दाखव. वा वा, दाखव मला, दाखव.
बाबू. आता ओपन करू की मी करते?
बाबांना दाखव ना.
From your dear sister to my little sister. Okay.
मी मदत करू काय?
बाबू, एक खा म्हणजे एक अभ्यासासाठी आणि एक खेळण्यासाठी.
बस माझ्या मांडीवर बस, बस इकडे.
किती वेळा बोलले हे?
चार पाच वेळा आल्यापासून.
आपण बघूया काय काय आणलंय. दाखव मला काय आहे, दाखव.
आता याचा प्र- प्रथा अभ्यास काय करणार आहे?
बघ ना तू काय आणलंय ते, दीदी दाखवेल ना. पहिला बॉक्स थांब थांब सोनू.
पहिले खेळण्याचा.
हा पहिलं इथे बस,
खाली बस ना बाबू.
बाबू खाली बस, खाली बस, खाली बस.
खाली बस, बस.
बघ बाबू, बघ, हे बघ.
बाबा बघ बघ बाबू, दीदी पण काय आणलंय बघ.
वाव,
काचाचे काचाचे.
आधी आधी
पहिलं पहिलं कुठला
हे प्रथासाठी बॉल
आधी बुक दाखव.
दाखव प्रतीक. हे घे, ह्याच्यामध्ये फुगवायचं पण आहे, फुगव बॉल तयार होईल. हे घे आबी आबी
आणि अभ्यासासाठी.
ए
बाबूचं नाव पण लिहिलंय.
फुगवायचं तर हवा भरा त्याच्यात.
फुगवायचा तो, त्याच्यामध्ये पंप पण दिलाय बघ, आणि हवा काढू पण शकतो. छोटासा बॉल होईल. आबी आबी काय बघू आणि काय नको झालंय तिला.
किस्मतची टोपी जशी ती का काय?
अ, फुगा आहे.
काय?
शोध कुठून भरायची हवा तू शोध. मिळाला
मार्कर दिलाय.
त्याला हे सगळं.
नाही, पहिले हे दाखव इथं. हे बघ, हे बघ, हे प्र- हे बघ प्रतीक.
चाची, तुला ही हँडरायटिंग आवडली ना?
प्रथा
तिथे सहा होते, मला ही वाली
हा
हा,
आवडली, तर मी बाबूसाठी चूज केली.
हे हे सगळं काडी काडी
नाही मिळत त्याच्यात.
पाटी आहे का काय?
काडी मिळत ना.
हे मी दाखवते, थांब.
गेला नाही का?
हे बघ बाबू, हे बघ.
नाही मिळत त्याच्यात.
काय पाहिजे?
नको फुगवू सगळं.
अ, ए बोल.
हे काय दाखवलं याच्यात काढे.
अरे काडी दाखव जरा.
सेल टाकावा लागेल वाटतं.
असं असं बोल. काडी मिळत नाही आधी.
त्याच्यामध्ये पिन पण दिलेली आहे आतमध्ये, त्याच्यामध्ये बॉक्समध्ये बघ पिन आहे.
पिन नाही मिळत ना. नाही मिळत.
नाहीये.
तो बोलला पिन पण आहे त्याच्यामध्ये.
तुला काही ड्रॉ करायचं? इथे ड्रॉ कर.
मला बोला पिन पण एक दिलेली आहे छोटी, ती पिन लावायची आणि मग त्याला हवा भरायची असं
मी पिनच शोधतो मी.
य- ए
बोलला तो. काय इथे ठेवू?
अभ्यासली असं.
हं. चालू तर करू दे मला. मस्त दिदीने आणलंय.
ते ते आवाज बोलत पण.
हा.
य.
सेल टाकावं लागेल. हा
बाबा, सेल आहेत आपल्या घराची.
बाबू, त्या मी खोलावं लागेल इथे सेल.
मी आणते. आजी, तुझ्या दीदीच्या खाली ना.
फक्त
जाते का? मारा ना हवा.
ते आता फुगलं का मग समजेल तिला काय आहे ते.
बाबा.
बाबा लिही एकदा काहीतरी.
हा दे. हा लिहितो लिहितो, थांब, इथे लिहायचं, थांब. आणि ते हे पण पाहिजे खोलायला प्रथा. आणले नाही, छोटे लागतील ओवी.
छोटे मागजा मग त्याच्याकडून.
त्याचे छोटे.
फुगव फुगव, फुगतो का?
फुकतो फुकतो.
फुगव आबी, प्रथाच्या भाषेत आबी. दाखव बाबू इथे, थांब.
दीदीकडून आण जा, शेल मागून आण.
जे सेल टाकायचे, थांब.
दीदीला सांग, दीदी शेल दे.
जा दीदीला सांग लवकर,
बाबांना दे, बाबांना जा, बाबांना दे.
आण दे.
तो का?
हा फुगतोय फुगतोय.
हो आलाय जरा वरती. थांब ना हात तिला बघ.
माझ्याकडे काय तो?
अजून एक आहे वाटतं, तीन लागतील.
जा तू कुठं
बाबू नाही लिहिला.
कल्याणी ए प्रतीक इथे बघा. हा ए
छान आहे ग.
एम, आता पुढे पण आहे, थांब थांब, पुढचं दाखव, हे दाखव.
ते गाणे पण आहेत,
नाही नाही, बटन दाब. हा एस. आणि हे पण आहेत तिची, हे बघ, हे हे दाखव
पोएम्स पण आहेत. हम्म, कुठले घ्यायचा बाबू? तू चूज कर.
बाबू. हमटी डमटी
नाही बाबू,
बंद.
ते कशाला दाबतेस, ते सोड ना.
आता बाबू चूज कर. बाबू कुठला बाबा बोल,
हम्म.
बाबू बंदच करेल.
बाबू चूज कर.
बटन चालू कर ना.
व्हील साधं बस.
व्हील ऑन the bus दाब, व्हील ऑन the bus.
बाबा.
अरे थांब ना, अगं थांब थांब दीदी थांब.
ती पण दीदी सारखीच करते.
<laughs>
तिला बघ, घाई झालाय बाबा.
हम्म कसं? हा हा हे लावू, थांब ना, तिला बघायचं आहे
तेवढं तेवढं वाटेल.
बाबू कलर पण आहे.
अजून. हे बघ, अबे, हे बघ, हे बघ, इथे बघ, थांब. वायोलिन. हे बघ इथे बघ, आजी पण आहे, थांब. हे बघ, ग्रँडमदर.
म्हणजे आजी.
<laughs> गाणी लाव ओवी.
ठीक आहे.
हे बघ हे बघ आबी दाखव आबी.
ओ वा वा,
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
खूप बाउन्सेबल आहे.
हो, पकड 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 पकड. उठ, उभी राहा.
आवडला?
गिफ्ट आवडलं प्रथा?
हो हो बोल, हा बोल हा.
आता मी याला यूज करते.
अरे
आता माझा.
आता तिला तेच पाहिजे.
जे झालं, संपला विषय, संपला आता विषय संपला.
बघू प्लीज.
हा,
हा, उघडून देते, उघडून देते.
आता विषय संपला.
हा घे.
ये तू माझ्याजवळ ये इकडे.
त्याच्यावर लिहिण्यापेक्षा ते हातावर तोंडावर लिहेल.
बस. शुभ सकाळ मंडळी. आणि बघा काल रात्री आम्ही आलो आणि ओवी तयार पण झाली. आज स्पोर्ट डे आहे ना तुमचा?
हा.
ती बघ म- महक पण आली. चल जाऊया.
Mehak, P T dress.
P T Dress.
P T dress. अरे कॅपच नाही घेतली. हम लोग कौन सा भी पहन सकते हैं. मैम बोल रहे थे पीटी ड्रेस का. अभी कॉन्ग्रेचुलेशंस, मैंने तुम्हें दो, दोनों वीडियो देखे थे दिल्ली के.
हा जा घेऊन ये.
बाबा कैप
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
आणि फायनली आमच्या आदितीचं म्हणजे माझ्या मोठ्या भावाच्या मुलीचं लग्न आहे सव्वीस डिसेंबरला. मी होणार आहे सासरा.
सासरे बुवा.
तर लग्नाची तयारी चालू आहे आणि आज आहे हळद कुटायची.
हळद कुटायची आज.
आज हळद कुटणार आहेत. हे बघा मंडपचं काम चालू आहे आमचं गाव. आणि हळूहळू गावातल्या काकी पण आमच्या येत आहेत हळद कुटायला.
या.
या.
जरा मुसळ हळूहळू कुठे गेले का?
हळदी कुंकू लावायला.
हे मुसळ जरा जो हळूहळू पकडा.
पुढे घे.
काय
त्याला एक बांध.
थोडी थोडी हळद टाका. दोन्ही हात वापरा, दोन्ही हात वापरा.
अच्छा अच्छा, ए रुपाली, अशी अशी टाकायची. सगळ्यांनी हात लावा तिला.
कधी आज सकाळपासून ते भाऊ गाणी
हळदीनं भरलंय पातळ बायचं पातळ ग लग्नाचं. हळदीनं भरलंय पातळ बायचं पातळ ग लग्नाचं. दोन दिवसाची आईच बायची सासू ग जन्माची. हळदीनं भरलंय पातळ बायचं पातळ ग लग्नाचं. दोन दिवसाचे बाबा बायचे सासरे ग जन्माची.
निधी कुठे गेली का?
दोन दिवसाचे बहीण व्हायची नणंद ग जन्माची. दोन
ननदा पाहिजे होता आता सगळी गाणी.
हा मग सकाळ सकाळ ते तेच सकाळी बघत होते.
हा
जन्माचा. उपजेली गंगा सोडो सोडो अदिती नवरी आईची माया.
सोड सोड अदिती नवरी माईची माया, धर धर अदिती नवरी सासूची माया. उंबराच्या झाडाखाली उपजेली गंगा, सड सड नवरी बाई बाबाची माया. धर धर नवरी बाई सासऱ्याची सेवा, कर ग नवरी बाई सासऱ्याची सेवा. असतील तिचे सख्खे काका येतील मेढीला, असतील तिचे सख्खे काका येतील मेढीला. दर्यामध्ये तारू चाले ब्रह्म सुतारा, दर्यामध्ये तारू चाले ब्रह्म सुतारा. अदिती नवरी हाका मारी बाशिंगाच्या मानाला, अदिती नवरी हाका मारी बाशिंगाच्या मानाला. असतील तिचे सख्खे मामा येतील बाशिंगाला, असतील तिचे सख्खे मामा येतील बाशिंगाला.
तर ह्या आहेत अदितीच्या आई ज्योतिवहिनी आणि बाकी तुम्ही सांगा कोण कोण आहे, बोला, सगळ्यांची ओळख करून द्या.
बोल गा प्राप्ती, मी काकी सांग.
मी अदितीची काकी प्राप्ती.
ह्या जास्त दिसत नाही व्हिडिओमध्ये, आज पहिल्यांदा स्वतःहून नाव बदललं स्वतः. आणि ह्या रुपाली वहिनी, ह्यांना तुम्ही ओळखत असालच, प्रश्नच नाही.
मला सगळेच ओळखतात.
भाविका काकी, मधुरा काकी, अदिती आमच्या काकी, नलू काकी,
हा.
नवरीची आजी आणि ह्या माई आणि हा हे आमचे सगळ्यात मोठे बंधू हेमूदादा.
नवरीचे बाबा.
आई आणि हे कुठे गेली? हा, ही आद- निधी, हिला पण ओळखत असते. ही करवली. अच्छा, ही करवली आहे का?
हा.
नाही, पार्ट टाइम मध्ये.
पार्ट, अच्छा, तीन आहेत, पार्ट टाइम करवली.
तीन.
सकाळी प्रज्ञा, दुपारी ही आणि लग्नाच्या दिवशी प्रांजल.
हो, म्हणजे मेन प्रांजल आहे. हो.
प्रांजलने सांगितलंय तुम्ही दुसऱ्या दिवशी तयारी करून आले, तुम्ही कधीच लावली.
नाही, पण संध्या हळदीला संध्याकाळी आहे ना तू? मग काय?
दोघी पण आहेत.
सगळे आहेत, म्हणजे सगळ्यांना राग नको.
सगळे आहेत.
थोड्या थोड्या वेळ
सगळ्यांना.
मग आपल्या ऐक ना, थोडा थोडा वेळ सगळ्यांना दे ना.
काय?
किती जणी आहेत टोटल?
तिघी जणी आहेत ना. नाही, भर- तशा तर भरपूर आहे.
नऊ, दहा, अकरा, बारा.
प्रत्येकाला अर्धा तास, प्रत्येकाला हा अर्धा तास प्रत्येकीला.
हो. अर्धा अर्धा तास ड्युटी लावू सगळ्यांना.
लग्नाच्या दिवशी एकच, लग्नाच्या दिवशी एकच.
नाही, असं नाही.
हा, लग्नाच्या दिवशी. हे पण हळदीला तू आहे ना संध्याकाळी, मग बस झालं.
नऊ जणींचं सांगते मी.
हा?
नऊ जणींचं
नऊ जणी.
नऊ जणी.
नऊ जणी.
नऊ जणी. जरा जरा वेळ सगळ्यांच्या हातावर टेकव.
नाही.
चला आपण निघूया.
हो.
चल. आणि आम्ही निघालो गावातून. आता वाजले दुपारचे साडेबारा आणि प्रथाला कल्याणीकडे ठेवून गेलेलो, कारण प्रथा राहत नाही, खूप मस्ती करते. तर कल्याणीकडे सोडून गेलो होतो शाळेमध्ये तिच्या. ही बघा, ही आहे कल्याणीची शाळा आणि माझी पण शाळा, जिथे मी चौथीपर्यंत शिकलो. ही बघा, ही आमची अंगणवाडी आहे साईडला. इथे अंगणवाडीत होतो आणि इथे चौथीपर्यंत शाळेत होतो. आणि प्रथाला इथेच सोडलं होतं आज, कारण ती आईशिवाय राहत नाही. घरी राहते पण बाहेर नाही राहत. आणि हा बाबू आलेला आहे. ये कोण आहे ना बाबांकडे, ये ये.
बाय कर,
प्रथाची मित्रमंडळी बाय करतात प्रथाला.
बाय कर सगळ्यांना.
बाय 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 बी नाही, bye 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 friends, bye friends.
बी Bye कर, बाय कर बाबू, जोरात बोल बाय.
बी बी राहिली का?
बी हा राहिली ती घसरगुंडी दिली होती, त्याच्यावर खेळत होती, पाण्यात खेळली, चिखल पूर्ण चप्पल वगैरे सगळे खराब केले.
चल जायचं घरी. तू ये मागेच, हा आमच्या मागेच ये.
आम्ही येते, चला. काय
हे सोनू, चल गाडीमध्ये जाऊया. चलो
शिबीच ना.
आई गे.
ये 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 मम्मा येते. हा लगेच ये, हा कल्याणी. हा, टाटा कर. आई बाय बाय बाय. येते थांब, येते थांब, येते येते लगेच येते बाबू, लगेच येते.
हे बघ मागे बसले मी, हे का मागे बसले,
ये बसते, येते चल, येते चल. हा येते बघ, लगेच येणार. गाडी घेऊन येते, गाडी गाडी घेऊन येते गाडी.
तुझ्या मागे येते. हा हा गाली घेऊन येते.
हा ये लवकर. हा
बाय. येते ना बाबू, येते मी लगेच.
ए बाबा, बाबा बघ, बाबा ए बघ बाबा, बाबा
जशी ओवीला बाबा लागतात तशी हिला मम्मा लागते. ए हम्मा दाखवू चल तुला हम्मा.
चल, अम्मा पण आहे रस्त्याला. चला घेतला घेतला.
चला चला हम्मा हम्मा. ए तिची बूट कुठे आहेत का?
मी काय बूट पण आहेत खाली.
ओके चलो हम्मा हम्मा बघूया, हम्मा बघूया.
हा चला. अम्मा हम्मा ये ये.
कल्याणी पंधरा मिनिटात सुटेल आणि हिला घेऊन चाललो आम्ही घरी, कारण लागली असेल तिला भूक आता.
हो हा शाळेवर ठेवलेली, गावात गेलेली ना आम्ही.
तर हे आहे आमचं गाव पडघे आणि इथे आमची शाळा होती आणि इथे चिंचेचं झाड आहे. खूप मजा यायची शाळेमध्ये असताना.
हो ना. हे तुझ्या मित्राचं घर ना, सुनीलचं.
तर हे बघा, हे सुनीलचं घर. तर हे आहे आमचं गाव आणि आता आम्ही चाललो घरी. आम्ही घरी आलो आणि प्रथा रडायला लागली, गाडीत जायचंय. बघ नाही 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 रडू नको, रडू, नेतो नेतो गाडीमध्ये. नवलेश पण आहे सोबत.
फिरायला आहे, फिरायचं आहे प्रथाला.
फिरायचंय तुला, जायचं कुठे जायचं?
कुठे जायचं प्रथा?
अजून हौस नाही पेटली. मग अशी गाडीतून आली तरी अजून गाडीत बसायचं. कुठे जायचंय? कुठे? डू काय do do.
कोण आहे? बो आहे. बो बो.
कोण आहे प्रथा? कोण आहे प्रथा? बू आहे.
हिला हिला ना कुत्र्याचं, गाई म्हशीचं जाम वेड.
मार बोला मार. सगळं हा बघायला जाम आवडतो ना हो? हा दादा नाही, मी मामा आहे.
दादा नाही, मामा.
हा बोल. हा कुत्रा आहे.
चल हम्मा बघायची का? हम्मा इथे बघ सोनू, हम्मा बघूया. हम्मा हम्मा चल बाय बाय कर भुबूला, बाय बाय कर, बाय.
चला मग बघूया. बुबू झोपलाय बघ.
काय नको तिला, खेळणी पण नको, कुत्रा, मांजर, गाय, बैल.
सगळं
डुगू डुगू डुगू, हा बघ डुगू डुगू.
डुकू डुकू
कोण आहे? कोण होता रे? घोडा. बोल घोडा, बोल बोल ना. चिवते कुठे? चिवते कोण आहे? हा
बघू.
बघू का तुला दाखवते नवलेश.
कोण आहे? कोण आहे प्रथा? हा मला दाखवते बघा. हा चुईत आहे ना?
कोण आहे?
चुईत आहे प्रथा.
चुचू. चिवताई मध्ये चुचू.
हा बोल. हा चुचू बघितला मी. बोला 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 इकडे बोला बोला.
तू तू
ये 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 बघ आले बघ. ये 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 बघ उडाला. <laughs> चुईत आहे चुईत आहे.
<laughs> कोण आहे प्रथा? चल जायचं घरी? घरी जाऊया? घरी जाऊया का नको जाऊया? घरी जायचं का?
अम्मा कुठे आहे? अम्मा आहे ना बघ.
कोण आहे का? हा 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 बाबा अम्मा.
अम्मा बोला बोला अम्माला.
ए खुश झाले.
ये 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 हा ये बोलो.
ये ये ये, बोलो बोलो. हा
आवाज दे आवाज दे. अम्मा ये ये ये. ऐकत नाही का? ऐकत नाही? <laughs> खुश झाले खुश झाले एकदम. मला बघून खुश झाले का प्रथा? Bye bye.
Bye bye.
मला बाय पण गेला.
प्रथा तुला लॉटरी लागली, लॉटरी. ए प्रथा हे बघ लॉटरी लागली. हा लॉटरी लागली. हे बघ केव किती हम्मात. बघ तुला लॉटरी लागली एकदाच. हा दहा पंधरा मिनिटं खेळ त्याच्याबरोबर. चुचू दादा नाही मामा.
हा दा- तिला दादा बसलाय पण. हा बघ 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 बघ. अम्मा अम्मा किती अम्मा आहे प्रथा? किती आहे? मोज मोजून दाखव. भरपूर अम्मा आहे बघ. अम्मा अम्मा बोला बोला.